निळकंठेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याचे जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांच्या हस्ते भूमिपूजन. निळकंठेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याचे भूमिपूजन वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय भाऊ लहाने यांच्या हस्ते करण्यात आले आहे. माळशेंद्रा गावात मागील दहा ते वीस वर्षांपासून निळकंठेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता हा अत्यंत खराब झाला असल्याने भाविकांना मंदिरात जाण्याची अडचण होत होती. ही बाब माळशेंद्रा गावाचे सरपंच तथा वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने व शिवाजी जाधव पाटील यांच्यासमोर गावकऱ्यांनी लक्षात आणून दिली असता विजय लहाने आणि शिवाजी जाधव पाटील यांनी शासनाकडे पाठपुरावा करून मंदिराच्या रस्त्यासाठी अठरा लाखाचा निधी मिळवून दिला. गावकऱ्यांतर्फे सरपंच विजयभाऊ लहाने आणि शिवाजी जाधव पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. माळशेंद्रा येथील निळकंठेश्वर महादेव मंदिराच्या रस्त्याचे भूमिपूजन वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष तथा सरपंच विजयभाऊ लहाने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी निळकंठेश्वर महादेव मंदिराचे पुजारी उपस्थित होते. या कार्यक्रमास वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष तथा सरपंच विजयभाऊ लहाने, शिवाजी पाटील जाधव, त्र्यंबक बोडके, सुनील जाधव, अंकुश लहाने, बबन डिघे, नारायण जाधव, भास्कर डिघे, कैलास डिघे, महिपत आप्पा काटकर, दामू कापसे, अशोक जगधने, साहेबराव जगधने, दीपक कांबळे, नितीन मरसाळे, मनोहर लहाने, आकाश जाधव, समाधान जाधव, रावसाहेब जाधव, किरण जगधने, अंबादास काटकर, बाबासाहेब लहाने, कैलास लहाने, सुधाकर म्हस्के, नारायणअप्पा काटकर, मिलिंद म्हस्के, साळुबा लोखंडे, प्रभू कांबळे, साईनाथ जाधव, प्रकाश लहाने व समस्त गावकरी उपस्थित होते.
हो, मागील वीस दहा वीस वर्षापूर्वी त्या लोकांची दहा वीस वर्षापासून त्या लोकांची त्या रस्त्यावर परेशानी होत होती. शेतकरी असतील व गावातले आमचे नागरिक असतील, ते निळकंठेश्वर महादेव मंदिर हा जागृत महादेव म्हणून ओळखला जातो आहे. आम्हाला कळत नाही तेव्हापासून आमचे आईवडील सगळेजण आम्हाला सांगतात की ते मंदिर खूप जागृत आहे निळकंठेश्वर महादेवाचं. त्या महादेवाच्या मंदिरात जाण्यासाठी भाविकाची तर परेशानी होतच होती, पण त्या रोडवर त्या रस्त्यावर तीनशे कुटुंब त्या ठिकाणावर राहत आहे. शाळेत जाण्यासाठी लेकराची परेशानी होत असन, दळून आणायला गावात येण्यासाठी, त्यानंतर काही आरोग्याची सेवा असन, कोणी डिलिव्हरी बाई असन, पाठीमागं त्या रस्त्यावर एका जणाला साप चावला होता, त्या माणसं गावापर्यंत अनुसार बैलगाडीमध्ये त्याचा मृत्यू पावला होता. अशा घटना त्या ठिकाणी फार घडत आहे. त्यामुळं त्या रस्त्याचा आम्ही खूप मनाभावातून असा इंटरेस्ट घेऊन आमचे मित्र ते शिवाजी पाटील जाधव यांचा खूप प्रयत्न होता त्या रस्ता करण्यासाठी. त्यांनीसुद्धा मला वारंवार सांगितलं की हा रस्ता करावा लागतो. त्यानंतर त्रिमुख मामा बोडखे असते आमचे, महादेवाच्या मंदिराकडे काही पण होत्या बाबा, महादेवाच्या मंदिराकडे रस्ता तुम्ही करा, एक काम मागं ठेवा पण ते काम करा. आम्ही महादेवाचं मंदिराचं काम त्या ठिकाणी निळकंठेश्वर महादेव मंदिर रस्ता आम्ही या ठिकाणी मार्गाला लावलेला आहे. आम्ही अठरा लाख रुपये त्या रस्त्याचे मंजूर केले आणि त्या त्याचं उद्घाटन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.